जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ श्री महाराजांच्या सेवेमध्ये बघत आहे. आज आपण 23वा अभंग पाहूया. या 23व्या अभंगात निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, अखंड जपता रामनाम वाचे, त्याहुनी दैवाचे कोण भूमी, अमृती राहिले त्यासी कैचे मरण, नित्यता शरण हरिचरणा. नाममंत्र रासी अनंत पुण्य त्यासी, नाही पै भाग्यासी पार त्याच्या. निवृत्ती म्हणे सार रामनाम मंत्र, कैचा त्यासी शत्रू जीती जनी. निवृत्तीनाथ महाराज या अभंगामध्ये भगवंताच्या नामाचं भाग्य सांगतात, शिवाय भगवंताच्या नामाचं सामर्थ्यही सांगतात. नामाबद्दल खरं पाहता कितीही आणि काहीही बोललं तरी ते कमीच पडणार आहे. पण जेव्हा संत अशा प्रकारच्या अभंगांमधून आपल्याला बोध करतात त्यावेळी त्यांचं नामावरती असलेलं प्रेम अधिक उठून दिसतं. आता या अभंगामध्येच पहा, पहिल्या ओळीत निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, अखंड जपता रामनाम वाचे, त्याहुनी दैवाचे कोण भूमी. जर तुमच्याकडून अखंड नामजप होत असेल तर यापेक्षा आणखीन भाग्य ते कोणतं, असं ते म्हणतात. पण आपण या ओळींकडे थोडंसं खोलात जाऊन पाहूया. अखंड जपता रामनाम वाचे असं ते म्हणतायत. मागच्याच म्हणजे 22व्या अभंगाच्याच निरूपणात आपण हे बघितलं की नित्य नामस्मरण घडणं किंवा अखंडत्वानं ते नामस्मरण होणं ही एक अवस्था आहे. gondavalekar महाराजांच्या चरित्रात असे प्रसंग आहेत की gondavalekar maharaj कोणाला पाठीला कान लावायला सांगायचे तर कोणाला हाताला तर कोणाला मांडीला. त्यांच्या सर्वांगामधून भगवंताचं नाम ऐकू यायचं. ही खरं म्हणजे अखंड जपता रामनाम वाचे अशी अवस्था आहे. अर्थातच हे हिमालयाचं अगदी टोक आहे, अत्युच्च अशी अवस्था आहे. पण या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज आपल्याला बोध काय करतायत ते आपण जरा बघूया. अखंड भगवंताच्या नामात कशा पद्धतीनं साधक राहतो याचं विवरण मागच्या म्हणजे 22व्या अभंगाच्या निरूपणात आलेलंच आहे. पण इथे त्या पुढं जाऊन निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, त्याहुनी दैवाचे कोण भूमी. याचा सरळ सरळ अर्थ असा होतो की याशिवाय आणखी कुठलंही भाग्य नाही. पण या ओळीचा साधनेच्या दृष्टीनं आपण थोडासा अर्थ पाहूया.
अगदी अलीकडे मला एक गृहस्थ भेटलेले. त्यांना मी सहज विचारलं, नामस्मरण कसं सुरू आहे? तर ते म्हणाले, अखंड चालू असतं, त्यात काही खंडच नाही. त्यांचं हे विधान ऐकल्यानंतर मला खरोखर हसावं की रडावं हेच कळलं नाही. भगवंताचं नाम अखंड चालणे ही अत्युच्च अवस्था आहे खरं तर, पण आपण अखंडत्व हे वेगळ्या दृष्टीनं पाहतो आणि अखंडत्वाची वस्तुस्थिती मात्र निराळी आहे. एखादी गोष्ट आपल्या हातून जर रोज घडली तर साधारणतः त्याला आपण अखंड अशी संज्ञा वापरतो. म्हणजे समजा गेली 12 वर्ष माझ्याकडून रोज देवपूजा होतीये अगदी न चुकता, तर मग मी बोलताना म्हणतो की माझ्या हातून अखंड देवपूजा होतीये. पण निवृत्तीनाथ महाराज जी अवस्था सांगतायत अखंड जपाची, ती अशी अवस्था नाही. रोज नियमाने करण्याचा तो जप नाही. अखंड जो आहे, अखंड कोण आहे? अखंड आपला आत्मा आहे, परमात्मा आहे. अशा अखंड असणाऱ्याच्या अनुसंधानामध्ये अखंडत्वानं राहणं म्हणजे अखंड जप आहे. आणखीन कुठली गोष्ट अखंड असेल तर ते आपले सद्गुरू आहेत. अखंड मंडलाकारम व्याप्तम येन चराचरम तत्पदम दर्शितम येन तस्मै श्री गुरुवे नमः असं गुरुगीता सांगते. म्हणजे परमात्मतत्व किंवा सद्गुरुतत्व अखंड आहे. पण आपण देहामध्ये आहोत, त्रिगुणांमध्ये आहोत आणि पंचमहाभूतांमध्ये आहोत. परमात्मतत्व किंवा सद्गुरुतत्व तर याच्या विरहित आहे. तिथे त्रिगुणही नाहीत आणि तिथे पंचमहाभूतेही नाहीत. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तीम द्वंद्वातीतम गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. असंच सद्गुरूंचं वर्णन गुरुगीता करते. मग अशा त्रिगुणरहित असलेल्या अखंडामध्ये मी त्रिगुणांमध्ये असलेला पोचणार तरी कसा, हा मूलभूत प्रश्न आहे. तर याला आता एकच उपाय राहिला. समजा पाणी ढगांमध्ये आहे आणि मी जमिनीवरती आहे आणि मला ढगांपर्यंत पोचता येत नाही, तर ते पाणी मला कसं मिळतं? ढग जेव्हा खाली कोसळतो तेव्हाच ते पाणी पावसाच्या रूपाने येतं. तसाच सद्गुरूंचा उपदेश आपल्यापर्यंत येतो. ते ब्रह्मच सद्गुरूंचं रूप घेऊन आपल्यासमोर येतं आणि आपल्याला ब्रह्म होण्याचा उपदेश देतं. हाच त्यांचा अनुग्रह.
तुम्ही म्हणाल, त्याहुनी दैवाचे कोण भूमी म्हणजे भगवंताच्या नामात अखंड राहणं यापेक्षा आणखीन कुठलं भाग्य? ही ओळ सांगताना अनुग्रहाचा विषय कुठून आला? इथलं जे भाग्य आहे, इथलं जे दैव आहे, तो हाच अनुग्रह आहे. भगवंताच्या नामामध्ये अखंडत्वानं राहण्याची जी कला आहे, जी सिद्धी आहे, ती सिद्धी देणं हेच अनुग्रहाचं काम आहे. आणखीन कुठली शक्ती सद्गुरू देत नसून सद्गुरू शिष्यामध्येच असलेली शक्ती जागृत करतात. त्याला जी जीवभावाची झोप आलेली आहे, देहबुद्धीचा जो भ्रम झालेला आहे, तो भ्रम घालवतात, ती झोप घालवतात आणि त्याला सांगतात की तो आत्मा म्हणजेच तू आहेस आणि यापेक्षा आणखी दैव ते कुठलं, असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. पण इथे ते कोण असा शब्द वापरतात. इथे आज्ञाचक्रसुद्धा निर्देशित केलेलं आहे, पण ते गूढतेनं केलेलं आहे. भगवन नामाची किंवा ध्यानाची साधना करताना आपल्या आज्ञाचक्राला अत्यंत महत्त्व आहे. साधक या आज्ञाचक्रापाशी किंवा दोन भुवयांच्या मध्ये लक्ष देऊन थांबतो आणि ध्यानाची किंवा नामाची साधना करतो आणि यालाच कोण अशी संज्ञा आहे. कारण इथे कोन घडतो, जसा भूमितीमध्ये कोन असतो पहा. दोन रेषा एकमेकांना मिळाल्या की तिथे कोन होतो. लघु कोन असेल, विशाल कोन असेल, नाहीतर सरळ कोन असेल. इथेही असाच कोन आहे. नाकामधून येणारी सरळ रेषा आणि भुवयांमधून जाणारी आडवी रेषा, या दोन रेषा एकमेकांना जिथे छेदतात तिथे भ्रूमध्यस्थान आहे, जिथे सर्वसामान्यतः स्त्रिया कुंकू लावतात किंवा पुरुष गंध लावतात. यालाच आध्यात्मिक वाङ्मयामध्ये कधीकधी कोण अशी संज्ञा आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, अखंड भगवंताच्या नामात शिरण्याचं जर कुठलं स्थान असेल तर ते हे कोण स्थान आहे. म्हणजेच इथून तुम्ही आत प्रवेश केला की तुम्ही चिदाकाशात जाल आणि भगवन नामामध्ये स्वतःला पूर्ण विसरून जाल, असा हा साधनेला अनुलक्षून असलेला अर्थ आहे. पुढच्या ओळीमध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, अमृती राहिले त्यासी कैचे मरण, नित्यता शरण हरिचरणा. जो स्वतःला भगवन नामामध्ये विसरतो किंवा सद्गुरूंनी दिलेल्या साधनामध्ये जो तल्लीन होऊन राहतो, अन्य ज्याला काही सुचतच नाही, असा साधक कसा असतो? असा खरं म्हणजे त्याच्या देहबुद्धीला सुटून राहतो. सद्गुरूंनी दिलेल्या साधनानं साधकाचं जर काही होत असेल तर प्रामुख्यानं त्याचा अहंकार, त्याचा अभिमान, त्याची देहबुद्धी नष्ट होते.
या देहबुद्धी नष्ट होण्याला अमृत अशी संज्ञा आहे. कारण देह तर मृत आहे, जर अमृत काही असेल तर ते आत्मतत्वच आहे. देहबुद्धी ज्याची गेली तो अमृत या अवस्थेमध्ये पोचला. त्यामुळे अमृती जो राहिला त्यासी कैचे मरण असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. जो देहभाव विरहित झाला त्याला देहाची काही किंमत असत नाही. म्हणजे तो देहाचा अनादरच करेल असं नाही, पण तो देह फक्त उपासनेसाठी वापरतो, अन्यथा त्या देहामध्ये तो मीपणानं लिप्त असत नाही. हे जे आपल्या ठिकाणी किंवा आपल्या देहाच्या ठिकाणी मीपणानं लिप्त होणं आहे, हेच खरं म्हणजे मरण आहे. जो असा देहभावाच्या ठिकाणी लिप्त असतो, आसक्त असतो, तो खरं पाहता प्रत्येक श्वासाला मरतच असतो. कधीतरी असा एक क्षण येतो ज्यावेळी तो मेला असं आपल्याला वाटतं, पण देहबुद्धीने घेतलेला प्रत्येक श्वास म्हणजे जणू मरणच आहे. जर जीवन कुठे असेल तर ते आत्मभावामध्ये आहे, भगवंताच्या नामात राहण्यात आहे. मग जो साधक भगवन नामामध्ये अखंडपणे राहिला किंवा आपल्या सद्गुरूंच्या चरणी अखंडत्वानं लीन होऊन राहिला, त्याला मरणाची काय तमा असणार? मरण तर येईल, पण त्याच्या देहाला येईल. तो मात्र देहबुद्धीला सुटल्यामुळे अमर राहील, अमृत या अवस्थेमध्ये राहील. तेच निवृत्तीनाथ महाराज इथं म्हणतात, अमृती राहिली त्यासी कैचे मरण, नित्यता शरण हरिचरणा. या अमृत अवस्थेपर्यंत पोहोचण्याचा मार्ग ते नित्यता शरण हरिचरणा या शब्दांमधून सांगतात. पुढच्या ओळीत ते म्हणतायत, नाममंत्र रासी अनंत पुण्य त्यासी, नाही पै भाग्यासी पार त्याच्या. हे वरती जे सांगितलेलं आहे तेच निवृत्तीनाथ महाराज वेगळ्या शब्दामध्ये मांडतात की भगवंताच्या नामासारखं आणखी पुण्य दुसरं कुठलंही नाही. नाममंत्र रासी अनंत पुण्य त्यासी, हे रास रचणं म्हणजेच आपलं जीवन भगवन नामामध्ये व्यतीत करणं यासारखं दुसरं भाग्य नाही. अन्यथा आपलं जीवन एकतर विषयांच्या मागे जातं किंवा स्वार्थजन्य गोष्टींच्या मागे जातं, अन्य काही आपल्या जीवनामध्ये असत नाही. कधी भाग्यवशात आपल्याला सद्गुरूंची प्राप्ती होते, थोडी सत्संगती लाभते किंवा काही सद्ग्रंथांचे वाचन होते, त्यामुळेच आपल्या जीवनात काही बदल झाला तर झाला, नाहीतर सर्वसामान्यतः जीवन विषयांच्या मागे धावणारेच असते. पण समजा आपल्याला सत्संगती मिळाली, सद्गुरूंचाही लाभ झाला, तर त्याचा खरा फायदा करून घेता आला पाहिजे.
सत्संगतीमध्ये जाऊन प्रेरणा घेता आली पाहिजे. आपल्या उपासनेमधील जोर वाढवता आला पाहिजे. आजपर्यंत आपण विषयांच्या मागे, स्वार्थाच्या मागे जगलो, पण आता इथून पुढं माझं आयुष्य मी नामासाठी वाहून देणार अशा पद्धतीचा कुठला तरी संकल्प घडला पाहिजे. आपल्या आत असा निश्चय झाला पाहिजे की मी साधना निक्षून करीन, सद्गुरूंना जे अपेक्षित आहे तसं वर्तन करीन, भगवन नामामध्ये स्वतःचं जीवन व्यतीत करीन. असं काही घडलं तर तिथे भाग्य आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. आणि असं घडणं आणि असा जन्म व्यतीत होणं ही नाममंत्र राशी आहे, म्हणजेच भगवंताच्या नामाचा ढीग आहे. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, रामदास म्हणे धन्य त्याचे जिणे, कथा निरूपणे जन्म गेला. शेवटच्या ओळीमध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, निवृत्ती म्हणे सार रामनाम मंत्र, कैचा त्यासी शत्रू जिती जनी. भगवंताचं नाम हेच खरं म्हणजे सार आहे. हे आता वेगळेपणाने सांगायची गरज नाही, आपण वरच्या ओळींमध्ये हेच पाहत आलेलो आहे. पण इथे या साधकाची एक अवस्था निवृत्तीनाथ महाराज सांगतात आणि ती म्हणजे अजातशत्रू. अशा साधकाला शत्रू नावाची गोष्टच अस्तित्वात नसते. याचं कारण असं की या साधकाची चित्तशुद्धी होते. चित्तशुद्धीमुळं त्याला आपल्या ठिकाणी अस्तित्वात असलेलं आत्मतत्वच सगळीकडे व्यापून आहे अशा पद्धतीचा एक बोध झालेला असतो. अशा पद्धतीचा एक विवेक त्याच्या ठिकाणी असतो. त्यामुळे तो साहजिकच सगळ्यांशी प्रेमानं वागतो, सगळ्यांशी आपलेपणानं वागतो. त्याची वाणी मधुर असते, त्याच्या दृष्टीमध्ये प्रेम असते, त्याच्या वागण्यामध्ये मार्दव असते. दया, क्षमा, शांती हे जणू त्याचे अवयव असतात. त्याचं वागणं कुणाला खुपत नाही, कुणाला खटकत नाही. आणि अर्थातच आपण कुणाशी प्रेमानं वागलो की आपल्याशीही प्रेमानं वागलं जातं. या न्यायानं त्याच्याशी कुणी शत्रुत्व मुळी ठेवतच नाही. त्याला म्हणून शत्रू कुणी असत नाही. कदाचित दैववशात असा प्रसंग घडेल की त्याच्याशी असूयेमुळे कोणीतरी शत्रुत्व धरेल. बघा, संतांचा सुद्धा छळ लोकांनी केलेलाच आहे, तो शत्रुबुद्धीनेच केलेला आहे. पण ते शत्रुत्व संतांपशी होतं का हो? मुळीच नाही. संतांनी सगळ्यांवर दयाच केली आहे आणि हीच ती अवस्था.
gondavalekar महाराजांच्या चरित्रात गोष्ट आहे. एका बाईने त्यांना तिखटाचे लाडू खायला घातले. ते महाराजांनी खाल्ले. हे पाहून तिने चक्क निखारे त्यांना खायला दिले. ते जळते लालबुंद निखारे सुद्धा महाराजांनी खाल्ले. त्यावेळी त्या बाईपाशी शत्रुत्व होते, पण महाराजांपाशी नव्हते. म्हणजे क्वचित प्रसंगी असं घडेल की या प्रेमानं वागणाऱ्या साधूपाशी कोणीतरी शत्रुत्व ठेवेल, पण तो साधू मात्र कोणाशीही शत्रुत्व ठेवत नाही, कारण तो अंतःकरणामध्ये नाममय झालेला असतो. हेच निवृत्तीनाथ महाराज सांगतात. निवृत्ती म्हणे सार रामनाम मंत्र, कैचा त्यासी शत्रू जीती जनी. असा हा 23वा अभंग आहे. यथावकाश आपण पुढील अभंगही पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.